Welcome back to shreenithi channel. shreenithi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की हा जो व्हिडिओ आहे खूप स्पेशल आहे आणि पेशंट लोक स्पेशल लोकांसाठी आहे, कारण मी लास्ट वीकला पुण्याला होते आणि जेव्हा आपण चांगले कर्म करतो तेव्हा जे आपले चांगले कर्म आहेत ते कधी ना कधी आपल्या कामी येतात. त्यातलाच एक भाग मी माझ्या कर्माचा समजते. जेव्हा मी चक्कर येऊन पुण्याला पडले लास्ट वीकला, काही कारणाने मी मेंटली तशी घरातनंच डिस्टर्ब होती, पण मी दाखवते मी खूप स्ट्रॉंग आहे, मला काहीच होत नाही, पण मी आतून खूप पोखरलेली आणि आतून खूप तुटलेली आहे असं होतं.
अद्रक लसूणची पेस्ट आहे, कोथिंबीर आणि याच्यामध्ये मिरची आहे, हे सुरमई आहे आणि हे ही रावस फिश आहे. लिंबू, हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे. ह्याला पण मीठ आणि हळद लावून ठेवलं आहे.
तिथे गेल्यानंतर जेव्हा मी चक्कर येऊन पडली, माझी अवस्था खूप खूप असहाय्य होती त्यावेळेस. आणि जेव्हा मी एकाला फोन केला, त्यांनी सगळी माझी अरेंजमेंट केली, राहण्यापासून खाण्यापासून सगळी. तर माझं एक असतं, जे लोक माझ्यावर उपकार करतात, जे मला वेळ देतात, त्यांना रिटर्न देणं एक कर्तव्य बनतं. म्हणून मी त्यांच्यासाठी स्पेशली मी आणि प्रोफेसर फ्रायडे मार्केटला गेलो. ॲक्च्युली आत्ता नवरात्र चालू आहे. नवरात्र चालू असल्याकारणाने शाश्वती नव्हती की फिश असेल नसेल, पण एक मनातनं एक होतं की फिश जर मिळाली तर बरं होईल. कारण मी लास्ट वीकला जेव्हा पुण्याला होते तेव्हा त्या लोकांना बोलले होते की वसईला खूप छान फिश मिळते, तर मी नक्की तुम्हाला तुमच्यासाठी फिश बनवून घेऊन येईल.
घेतलं आहे मी सगळं कोटिंग केलं आहे मसाल्याचं.
तर तो माझा शब्द खोटा ठरू नये ही माझी एक घरातनं निघण्यापासूनच मनातल्या मनात चाललेलं होतं की मी तिथपर्यंत तर निघालेली आहे पापडीपर्यंत, पण मला फिश मिळायला हवी.
मसाल्यामध्ये मी घेतलं आहे गरम मसाला, धन्यापूड आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि लिंबू, याच्यामध्ये हळद आणि मीठ.
फायनली तिथे आलो आम्ही, मी आणि प्रोफेसर. प्रोफेसर खूप मला हेल्प करतात, त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. त्यांचेच काय जे बरेच लोकं आहेत जे माझ्या सानिध्यात, माझ्या परिस्थितीमुळे मला सपोर्ट करतात, मी त्यांचे खूप ऋणी आहे. आणि आत्ताही काही संबंध नसताना फक्त माझ्या एका फोनवरती मला घ्यायला शेळके वस्ती, बिंबेवाडी, खूप एरिया घाणेरडा, त्या एरियामध्ये जेव्हा आम्ही गेले, चिखल काय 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 तिथे होतं, गटार गटारं आजूबाजूला, आणि अनुभव पण खूप वाईट तिथे आला मला. तर त्या तो जो अनुभव आहे तो एक माझ्यासाठी चांगली शीख आहे, चांगला सबक आहे की असे लोक असतात, दिखावा असतात, दिखावा करणारे लोक जे उपवास तापास करतात आणि एका साईडला पाप करतात, आणि त्या बायकाही निर्लज्ज जे दुसऱ्यांना शिवीगाळ करतात, मिरची टाकेल काय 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 त्या घाणेरडी शब्द, जे की त्यांची आई विहिरीत पडून मेलेली आहे, जिच्यावर बलात्कार झालेला आहे, स्वतःच्या बापानेच तिच्यावर बलात्कार केलेला आहे, आणि अशी स्त्री जो आपला स्वतःचा बाप बलात्कार करतोय आणि दुसऱ्याला नावं ठेवणारी स्त्री की जो आपल्या आईशी प्रसंग घडलेला आहे, सेम तिच्याशी तो प्रसंग प्रसंग आलेला आहे, देवाने आणलेला आहे.
हातच नाही
आणि तिच्याशी माझं काही वैर नसताना, काही कुठे संबंध नसताना ज्या पद्धतीने मला त्या लोकांनी ट्रीट केलं आहे, तर असो, त्यांचे कर्म त्यांच्या जोडीला. तर मला त्यांचा टॉपिक काढायचा नाही आणि त्यांना मोठंही करायचं नाही. त्यांची लायकी मला कळलेली आहे, काय लायकी आहे. शेवटी झोपडपट्टीच्या लोकांना झोपडपट्टीचेच विचार असतात. ते कधीच त्यांचे विचार दाखवतात एक आणि करतात एक. त्यांचे विचार घाणेरडेच रु रुजलेले आहेत. उपास तापास हा फक्त देखावा असतो, बाकी काही नसतं दुसरं. तर मला कोणाला वाईट बोलून किंवा कोणाचं वाईट करून मला काही इंटरेस्ट नाही आहे. आणि त्यांच्यामुळे चांगले चांगले लोक आयुष्यात येतात. पुढे जायचं आहे मला, मला खूप काही करायचं आहे. पैशाने जरी माणूस श्रीमंत नसला तरी मनाने असायला पाहिजे, सन्मान असायला पाहिजे. आज आमच्या आईवडिलांना कोणी शिव्या देऊ शकत नाही, जसे त्यांच्या आईवडिलांना सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत बायका शिव्या घालतात. माहीत नाही किती बायकाचा नवरा, ती बाई पण किती लोकांनी तिच्यावर बलात्कार केलेले आहेत नाही माहिती. अशी ती स्त्री जिच्यावर स्वतःच्या बापाने बलात्कार केलेला आहे, तिची आई विहिरीत पडून मेलेली आहे, अशीच ती स्त्री दुसऱ्यांना त्रास देते. मला तर माहिती पण नाही कहाणी, मला दुसऱ्यांनी सांगितली म्हणून मला माहिती. असो, मला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तर मी फायनली फिश आणलेली, फिश माझी बनवून झालेली. आज मला जायचं आहे पुण्याला. मी सांगितलं होतं राजेश गुप्ताला पुण्याला जायला, पण पाऊस असल्याकारणाने मला वाटतं त्यांचं जाणं कॅन्सल होईल, पण मी कॅन्सल करणार नाही आहे. माझी जुबान दिलेली जुबान मी ते कंप्लीट करते. तर मी आता सगळे फिश तशी रावस आणि सुरमई हे दोन मी फिश घेऊन आलेली, साफ केली. साफ केल्यानंतर फ्रीजरमध्ये ठेवलेली डीप फ्रीजरला, आणि मिक्सरमधून मी मसाले वगैरे त मग मसाले वगैरे तयार केलेले आणि मसाले तयार करून मॅरिनेशनला ठेवले फ्रीजरमध्ये. आणि फायनली फ्राय फिश, सुरमई आणि रावस, आणि एका साईडला मी चपात्या बनवते. भात मी नाही बनवला कारण एवढ्या लांब भात बनवून जायला आणि मी कांदा बिंदा हे सगळं काही घेऊन जाणार नाही आहे. खूप पाऊस आहे. पटापट पटापट मला आवरायचं आहे. साडेबाराची ट्रेन आहे, साडेबाराच्या ट्रेनपर्यंत माझं सगळं आवरून झालं पाहिजे. याच्यामध्ये मला शामींनी पण मदत केलेली आणि स्पेशली राजेश गुप्ता, प्रोफेसर, जे माझी टीम आहेत, या सगळ्यांनी मला मदत केली. तर सगळ्यांनी मला प्रोत्साहनही दिलं आहे की मॅडम तुम्ही जा आणि हे फिश वगैरे ज्यांनी तुम्हाला मदत केलेली आहे. आणि माझ्या स्टोऱ्या हे ओपनच असतात, कारण माझी खुली किताब आहे. मी कुठलीही गोष्ट लपून ठेवत नाही आहे की कडी लावा आतली आणि मी नाही त्यातलं, असलं माझं नाही आहे की जे काही लोकं असतात दाखवतात एक उपास तापास करतात, गौतम बुद्धाच्या अंगावर पण पाप देतात असे लोकं, वर्षवास वगैरे करतात घरामध्ये, ना काय थोटांग वगैरे करतात आणि एका साईडला घरामध्ये कोणी येतं तर पाणीसुद्धा पाजू शकत नाहीत. असेही लोक असतात जे दुसऱ्याच्या घरी खातात आणि तिथे गेल्यानंतर जेव्हा त्यांना आपण आपला अधिकार मागतो तेव्हा तो अधिकार देण्याऐवजी त्यांची लँग्वेज अशी असते की एकदम थर्ड क्लास, कारण त्यांची परवरिशच तशी असेल म्हणून हे असले लोक असे होतात. दिसायलाही काळे असतात आणि मनाने काळे असतात. त्यांना लागतं, झोंबतं. आणि कालही त्यांना असं वाटलं की मी जेव्हा पुण्याला गेली ट्रेनमध्ये तर मी एक कॉल केलेला, त्यांना वाटलं की खूप ॲटिट्यूड आणि भाव जे की काहीच नाही आहे, इज्जतच नाही आहे कुठे.
चाळीसमध्ये देते तुमच्यासमोर.